माझे नाव सानवी राजेंद्र चौधर. आज मी तुम्हाला अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांत चित्ताने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालुबाई असे होते. त्यांना गरिबी व भेदभावामुळे शिक्षण घेता आले नाही. त्यांना जीवनात संघर्ष करावा लागला. न शिकताही त्यांनी न शिकताही त्यांनी साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली प्रचंड कामगिरी केली. तसेच लोकशाहीर म्हणून नावलौकिक झाला. रशियात जाऊन छत्रपती शिवरायांचा पोवाडे गाणे ते पहिले भारतीय होते. अण्णाभाऊ साठे यांनी कादंबऱ्या, कथासंग्रह, पोवाडे, लावणी यांची निर्मिती केली यांची निर्मिती केली. यांच्या सा यांच्या फकीरा या फकीरा या कादंबरीला राज्य सरकारकडून राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट पुरस्कार मिळाला. अण्णाभाऊ साठे यांचे अ अठरा जुलै अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी निधन झाले. धन्यवाद.